हे फणस असतील किंवा आंबे असतील, करवंद असतील किंवा कोकम असतील, हे सिजनेबल फळं असल्यामुळे ती त्याच महिन्यात एप्रिल एप्रिल मे आणि जून ह्या तीन महिन्यातच ती कलेक्ट करावी लागतात. आणि ती कलेक्ट केल्यानंतर ही फळं म्हणजे आम्ही आता प्रोसेस करून ठेवली आहेत, आम्ही बॉटलिंग केलं आहे. आंब्याचा आप आंब आंब्याचा पल्प बॉटलिंग करून करून ठेवला जातो, फणसाचा पल्प बॉटलिंग केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे कोकम पूर्ण आम्ही स्टॉक करून ठेवतो. म्हणजे ही जर सिजनेबल फळं जर आपण त्या पद्धतीची त्या पद्धतीने स्टॉक करून ठेवला तर वर्षभर रोजगार निर्मिती आणि आपल्याला ती मिळते. त्याचबरोबर आपल्याकडे असणारे पाच सहा कामगार कामगार असतील त्यांना किंवा सिजनेबल जे माल पुरवतात त्यांना लाखोची उलाढाल होण्यासारखे जे हे आहे माध्यम आहे. त्याच्यामुळे ही फळं फळावर कोकणातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझा एक विनंती आहे का तुम्ही.